तुमच्या आरोग्यासाठी सुपरफूड शोधताय? स्पिरुलिना ही निसर्गातील सर्वात शक्तिशाली सुपरफूड म्हणून W H O, NASA, युनो, F A O ची मान्यता. पासष्ट टक्के प्रोटीन, जीवनसत्व, vitamin B one, B two, B six, B twelve, लोह, अँटीऑक्सिडंट्स, खजिने, मिनरल अशी ही नैसर्गिक ऊर्जा आणि नव्वद पोषण तत्वांची खाण आहे. स्पिरुलिना घेतल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, थकवा आणि कमजोरी दूर होते, केसापासून ते पायाच्या नखांपर्यंत आपल्याला निरोगी ठेवते. आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग करण्यासाठी सर्व वयोगटातील व्यक्ती, खेळाडू, कष्टकरी, जिमवाले, मेहनती लोक याचा वापर करताय. एक बार इस्तेमाल करे फिर विश्वास करे. ऑर्डरसाठी व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. हे बहुगुणी सुपरफूड स्पिरुलिना आपल्याला या आजारातून कायमची मुक्ती देते. मधुमेह, संधिवात, मोतीबिंदू, कॅन्सर, ॲसिडिटी, ॲनिमिया, बीपी, हृदयरोग, रक्तदाब, शुगर, पचनक्रिया, वजन कमी करणे, त्वचा विकार, गुडघेदुखी, कंबर, मणकादुखी, कुपोषण व स्त्रियांचे आजार या सर्व शारीरिक समस्यातून आपल्याला कायमचे बाहेर काढते. आपण एक फोन करून स्पिरुलिना आजच मागून घेऊया. संपर्क अहिल्या अॅग्रो मनमाड नव्याण्णव सत्तर शेहेचाळीस एकोणसाठ पन्नास.
नाही.
आपल्याला कळेल ना माल हातात घेतल्याबरोबर. घे रे भैया. घालून घे व्यवस्थित, घालून घेतलं का व्यवस्थित?
पच्चीस,
एकवीस पंच
तीस, पस्तीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पचास, पंचावन्न, सत्तावन्न, साठ,
एकतीस, छत्तीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न, छप्पन, अठ्ठावन्न,
एकवीस साठ
एकसष्ट, त्रेसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर,
बासष्ट, पासष्ट, सदोतीस, एकावन्न, एकाहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर,
एकवीस शहात्तर तीन कुणाल शेठ.
अकरा,
बावीस अकरा
बारा, पंधरा, सतरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पच्चीस,
तेरा, सोळा, अठरा,
बावीस सव्वीस
कसं कसं
बावीसशे सव्वीस रुपये तीन कुणाल शेठ.
चाळीस,
बावीस चाळीस
बेचाळीस,
त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एकोण, एकावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट.
पन्नास, पंचावन्न, सत्तावन्न, एकोणसाठ, एकसष्ट, चौसष्ट.
पासष्ट, साठ,
बावीस सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, बावीसशे अडुसष्ट, बावीसशे अडुसष्ट रुपये तीन कुणाल सेठ. एकवीस पन्नास एकावन्न
पाच, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडो
एकवीस अडुसष्ट
एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर,
एकवीस चौऱ्याहत्तर रुपये तीन प्रत्येक सेट.
पंच्याहत्तर, एक्क्याण्णव, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, एक, दोन, दस, ग्यारा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस.
एकवीस पंच्याहत्तर बावीसशे एकवीस रुपये तीन.
चालका आली का आपल्याकडे?